कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समितीच्या मागणीनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनातून तसेच निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्या सहकार्यानं दिव्यांग तक्रार निवारण कक्ष सुरू झाला असून यातून नक्कीच दिव्यांगांच्या समस्या दूर होण्यास मदत होईल. दिव्यांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळा अन्वये निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली हे दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाचे दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयात दिव्यांग व्यक्तींच्या सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी तक्रार निवारण अधिकारी नेमण्याबाबत सर्व कार्यालयांना सूचित केलंय. माध्यमांशी बोलताना की येत्या पंधरा दिवसात सर्व शासकीय कार्यालयात दिव्यांग तक्रार निवारण अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाईल. यातून जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांना याचा फायदा त्या त्या ठिकाणी समस्या सोडवण्यास होईल. अशा प्रकारच्या सुविधेमुळे दिव्यांगांच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी नक्कीच उपयोग होईल व दिव्यांगांना न्याय मिळेल, असं मत कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समितीचे अध्यक्ष संजय सिंह जाधव व सचिव संजय पवार यांनी व्यक्त केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांग तक्रार निवारण कक्ष सुरू केल्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जमलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग कृती समितीचे सदस्य प्राध्यापक रवींद्र पायमल, प्राध्यापक बाजीराव वारंग, राजाराम मेथे, संदीप दळवी, बाळासो गायकवाड, अनिल आदाते, राजू भोईटे, तुकाराम पाटील, अतुल धनवडे, पोपट पाटील, अमोल कदम, प्राध्यापक युवराज मिठारी, बबन सुतार, संदीप चोरडे, रोहन नरके, सागर गाडगीळ, सुमित शिंदे, विश्वास दिंडे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी सडोलीहून रावसाहेब शिंदे.
कोल्हापूर जिल्हा अ, शहर अ, व जिल्हा कृती समितीचा सदस्य. आज अत्यानंद होतोय की कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास पन्नास हजारच्या वर दिव्यांग बांधव भगिनी अनंत अडचणीचा आणि बेरोजगारीचा सामना करत जीवन जगत आहेत आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी तक्रार दिल्यानंतर त्याला न्याय मिळतो का, असे असंख्य प्रश्न दिव्यांगांचे प्रलंबित आहेत. आणि याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर अशा प्रकारचं तक्रार निवारण कक्ष किंवा अधिकारी नेमणूक झाल्यामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे. पहिलंच असं माझ्या निदर्शनास जर असं आलं की सी पी आर सारख्या कक्षामध्ये दिव्यांगांना सर्टिफिकेटसाठी जात असताना कानाची टेस्ट, बेरा टेस्ट करायला साहेब सांगलीला जावं लागत असेल तर आमच्या शाहूसारख्या एवढ्या कोपऱ्यात आलेल्या दिव्यांग बांधवांना काय करायचं? तिथं आल्यानंतर त्याला सांगितलं जातं की बाळा तू सांगलीला जा. सांगलीत गेल्यानंतर त्याची टेस्ट होते आणि त्याला सांगितलं जातं तुला फोन केल्यानंतर परत या. म्हणजे हा एक प्रश्न झाला, हे एक सी पी आर हॉस्पिटलचा प्रश्न नाही, तर अशा असंख्य कार्यालयामध्ये असंख्य प्रश्न आहेत. आणि आम्हाला आनंद वाटतो की आदरणीय तेली साहेब यांनी एक आदेश काढून सर्व स्तरावर एक दिव्यांग निराव निवारण अधिकारी नेमणूक करावी असं नियोजित केलं आणि त्यामुळे दिव्यांगांचे असंख्य प्रश्न सुटण्यास मदत होईल. आणि आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की कोल्हापूर जिल्हा शहर कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सन्माननीय संजय सिंह जाधव साहेब, पवार साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यामुळे आम्ही निवारण केंद्र आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला धन्यवाद देतो. धन्यवाद.